नमस्कार, Bhagyashri's Healthy Recipes And Tips या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत. आता श्रावण महिना चालू झाला आहे. श्रावण म्हणजे उपवास आलेच. त्यासाठी आज आपण उपवासाचे वेगवेगळे प्रकार बघणार आहोत, जे तुम्ही उपवासाला केव्हाही करू शकाल किंवा तुम्हाला जन्माष्टमीला पूर्ण उपवास थाली सुद्धा करता येईल. वरई किंवा भगर, राजगिरा, रताळी यासारखे सुपरफूड पोटात जायला हवे, यासाठीच ही उपवासाची उपाययोजना असावी. हे सर्व पदार्थ अगदी झटपट होणारे व करायला अगदी सोपे आहेत. चला तर मग आपण सर्व पदार्थ कसे करायचे याची सविस्तर पाककृती बघूया. त्या त्याआधी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. खूप खूप धन्यवाद. रताळ्याचा खीस करण्यासाठी इकडे आपण असे मीडियम आकाराचे पाच ते सहा रताळी घेतली आहे. ती आपण स्वच्छ धुवून घेतली आहे दोन तीन पाण्यातून. त्याचं साल काढून आपण त्याचा खीस करून घेऊयात. आपण हा रताळ्याचा असा खीस करून घेतला आहे. रताळ्याचा खीस करण्यासाठी आपण एक कढई ठेवली आहे गॅसवर. त्याच्यामध्ये दोन चमचे साजूक तूप, तुम्ही तुमच्या आवडीनुसार शेंगदाणा तेल किंवा खोबरेल तेल वापरू शकता. तूप गरम झालं की त्याच्यामध्ये आपण आता तूप तूप चांगलं गरम झालंय. आता आपण जिरे टाकून घेऊ. जिरे फुलले की आपण एक तीन ते चार मिरच्या बारीक चिरून घेतल्या होत्या त्या टाकून घेणार आहोत. आपलं तिखट कसं आवडतं त्यानुसार घालायचे आहे. आणि आता आपण तो खीस टाकून घेऊ. खीस छान परतून घ्यायचा आहे. हे रताळ्याचा खीस बनवायला अगदी सोपा आणि झटपट आहे, तसेच पौष्टिकही असतं रताळं आणि खाण्यासही अतिशय रुचकर लागतं. थोडासा परतून झाला की आपण त्याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. एक अर्धा चमचा मीठ आणि एकदा आपण वाफ येऊ देऊ. शेंगदाण्याचा कूट आत्ताच घातला तर खाली लागतो, त्याच्यामुळे आपण एक झाकण ठेवून याला छान वाफ येऊ देऊ आणि मग शेंगदाण्याचं कूट ऍड करू.
थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आपण. इतका छान असा मोकळा मोकळा हा खीस होतो, चवीलाही छान लागतो, तसेच पौष्टिकही आहे. ज्यांना साबुदाणा चालत नाही किंवा शेंगदाण्याचे जास्त प्रमाण चालत नाही त्यांच्यासाठी हा अतिशय छान पर्याय ठरतो. याच्यामध्ये तुम्ही नाही टाकला तरी पण चालू शकतो दाण्याचं कूट. आता आपण अगदी चमचाभर दाण्याचं कूट टाकून घेणार आहोत. नाही टाकला तरी तर तसंच तेवढाच चविष्ट होतो खीस आणि झटपट होतो विशेष म्हणजे. आता आपला हा खीस तयार आहे. वरईचा भात किंवा भगर बघणार आहोत कशी करायची ते. त्याच्यासाठी आपण एक कप वरई धुवून नितळत ठेवली होती. एक एक तासापूर्वीच मी धुवून नितळत ठेवली होती. आता एक कढई गरम करत ठेवली आहे. त्याच्यामध्ये एक चमचा तूप, तुमच्या आवडीनुसार तुम्ही शेंगदाणा किंवा खोबरेल तेल घेऊ शकता. त्याच्यामध्ये आपल्याला एक लहान चमचा जिरे घालायचे आहे. जिरे चांगले फुलले की त्याच्यामध्ये हिरवी मिरची घालायची आहे. हिरवी मिरची थोडी तडतडली की आपण त्याच्यामध्ये धुवून ठेवलेले वऱ्याचे तांदूळ घालणार आहोत. आता हे आपलं छान भाजलं गेलं आहे. असं अगदी भगर अगदी मोकळी होईपर्यंत भाजायचं आहे, म्हणजे आपली भगर एकदम छान शिजती पण लवकर आणि मऊ जरी शिजली तरी अशी गजगा होत नाही, मोकळी होते. आता आपण त्याच्यामध्ये एक एक कप भगर घेतली होती, त्याच्यात त्याला आपण अडीच कप पाणी वापरणार आहोत. पाणी गरमच करून वापरायचं आहे. आपण आधी गरम पाणी करून घेतलं आहे. आणि आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण एक चमचा मीठ घालणार आहोत, आपल्या चवीनुसार घालायचं आहे मीठ. आता ह्या ही भगर आपण प्लेन भगर करणार आहोत, त्याच्याबरोबर आपण आमटी करणार आहोत खाण्यासाठी, त्याच्यामुळे आपण तिथं बटाटा वगैरे काहीही घालत नाहीये. तुम्हाला जर मसाला भगर करायची असेल तर ह्याच भगरीमध्ये एक बटाटा किसून टाकायचा, म्हणजे मग आमटी जरी नसली तरी चालते, ताकाबरोबर वगैरे ती भगर खाता येते. आता आपण याच्यासोबत आमटी करणार आहोत म्हणून आपण याच्यामध्ये बाकीचं काही टाकलेलं नाहीये. चवीपुरता मीठ आणि कोथिंबीर, तुमच्याकडे कोथिंबीर चालत असल्यास कोथिंबीर, नाहीतर तुम्ही स्किप करू शकतात. आणि आता आपण एक झाकण ठेवून याला वाफ येऊ देणार आहोत. आता याला लगेच वाफ येईल कारण आपण पाणी पण गरम वापरलं आहे आणि भगर पण आपण छान भाजून घेतली आहे. एक पाचच मिनिटांमध्ये आपला गरमागरम वरईचा भात किंवा भगर तयार होईल. आपण सारासाठी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन चमचे दाण्याचं कूट घेणार आहोत. भाजलेल्या दाण्याचं कूट आहे.
त्याच्यामध्ये एक चमचाभर लाल तिखट, तुम्हाला जसं तिखट आवडेल त्याप्रमाणे तिखटाचं प्रमाण घ्या, थोडेसे जिरे, असं पाणी घालून अगदी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. पेस्ट अगदी बारीक करायची आहे म्हणजे आमटी छान मिळून येते. आता आपल्या वरईला छान वाफ आली आहे, मऊ पण शिजला आहे वरईचा भात आणि मोकळा पण झाला आहे छान. जर तुम्हाला मसाला वरईचा किंवा उपीट किंवा मसाला वरईचा भात करायचा असेल तर आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे बटाटा जेव्हा खिसून घालतो त्याच्यातच दोन चमचे आपण शेंगदाण्याचा कूट पण घालायचा. आता हा आपला तयार आहे. शेंगदाण्याची आमटी किंवा सार करण्यासाठी आपण एक कढई ठेवली आहे गॅसवर, त्याच्यामध्ये एक चमचा तूप, त्याच्यासाठी एक पाच ते सात आमसूल मी अगोदरच भिजून ठेवले होते गरम पाण्यामध्ये. तूप गरम झाल्यावर त्याच्यात थोडे जिरे घालायचे आहे. आपण ते वाटण करताना पण थोडे जिरे घातले होते, आता थोडेच घालायचे. जिरे थोडेसे फुलले की आपण जे बारीक करून ठेवलं होतं मिक्सरमध्ये ते वाटण आपल्याला घालायचं आहे. त्याच्या अगोदर आपण जे भिजत घातले ते आमसूल घालून घेऊया, म्हणजे छान चव उतरते आमटीची. ही पेस्ट मात्र अगदी बारीक करायची आहे, म्हणजे आपली आमटी चोथा पाणी एकीकडे पाणी एकीकडे आणायचं कुठ न होता एकदम छान मिळून येते आणि घट्टसर आणि एकसंघ अशी छान आमटी तयार होते आपली. त्याच्यामध्ये आपण गरम पाणी घालून घेणार आहोत. आपल्याला दोन ते अडीच कप मी त्याच्यामध्ये गरम पाणी करायला ठेवलं होतं. आपल्या आवश्यकतेनुसार आणि जसं आपल्याला पातळ हवी आहे त्याच्यानुसार आपण पाणी ऍड करायचं आहे. त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ आणि गूळ घालणार आहोत. आपण भगरीत पण मीठ वापरलं होतं वऱ्याच्या भातात, त्या निमित्ताने आपल्याला त्यानुसार आपल्याला मीठ वापरायचं आहे. थोडासा गूळ घालणार आहोत आपण. तुम्हाला जसं गोड आवडतं त्याप्रमाणे तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि आता आपल्याला याला छान उकळी द्यायची आहे.
आता आपल्या आमटीला छान उकळी आली आहे आणि आपली आमटी तयार आहे. तुम्हाला चालत असेल तर कोथिंबीर घाला. आणि आता आपण सर्विंगची तयारी करूया. साबुदाणा खिचडी करणार आहोत, उपवासाच्या थालीतली सगळ्यांच्या आवडीची. त्याच्यासाठी आपण एक चमचा तूप घेतला आहे. इथं आपण हिरवी मिरचीची खिचडी न करता आज लाल तिखटाची खिचडी बघणार आहोत. तूप थोडं तापलं की जिरे घालायचे आहे. जिरे चांगले फुलले की आपल्याला अगोदर साबुदाणा घालायचा आहे. सगळेजण साबुदाणा अगोदर शेंगदाण्यामध्ये मिक्स करून घेतात, तसं करायचं नाही आहे. त्याच्याने साबुदाण्याचं मॉइश्चर किंवा आपण जे भिजवलेलं असतं त्याचं पाणी दाण्याच्या कुटात मिक्स होऊन खिचडी एकदम गिजगा होते, मोकळी होत नाही. त्याच्यासाठी आपल्याला हा साबुदाणा असा छान व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मऊ शिजलेला पाहिजे, भिजलेला पाहिजे साबुदाणा, पण मोकळा मोकळा पाहिजे असा छान. आता आपण तिखट घालून घ्यायचे अगोदर तुमच्या आवडीनुसार. तुम्हाला अगदी जर हवी असेल तर तुम्ही फोडणीमध्ये हिरवी मिरची घालू शकता, बटाटा हिरवी मिरची. पण आपण हिरवी मिरची आणि बटाटा घालून याच्या अगोदर बघितली होती, त्यासाठी आपण आता अशा पद्धतीने बघणार आहोत. आणि आता आपण दाण्याचं कूट घालणार आहोत. जेवढा शेंगदाण्याचं कूट आहे त्याच्यापेक्षा थोडं आता आपण शेंगदाण्याचं कूट घालून घेऊ. जेवढा साबुदाणा आहे त्याच्यापेक्षा थोडासा कूट आपल्याला कमी घ्यायचा आहे. आता चवीपुरतं मीठ, व्यवस्थित हलवून घेऊन आपण एक वाफ येऊ देऊ. तुम्ही बघू शकता खिचडी आपली अशी छान मोकळी मोकळी झाली आहे. एकन एक दाणा मोकळा होतो छान, पण तरी पण अगदी मऊ लुसलुशीत होते. साबुदाणा अजिबात असा कच्चा किंवा असा आतून घट्ट राहिलेला नाहीये, व्यवस्थित भिजला आहे. आणि वाफ आल्यावर तर अजूनही छान मऊ होईल, पण अशी छान मोकळी मोकळी होते अशा पद्धतीने केल्यामुळे.
तुम्हाला चालत असल्यास कोथिंबीर घालून आपण खिचडीला वाफ येऊ देऊ. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये लिंबू पण पिळू शकता. चवीनुसार साखर आणि लिंबू पिळल्यावर तर अजूनच छान होते खिचडी. आपण आता याला वाफ येऊ देऊ. आता आपल्या खिचडीला छान वाफ आली आहे. आपली मऊ लुसलुशीत पण मोकळी अशी छान खिचडी आपली तयार आहे. आता आपण उपवासाची थाली वाढून घेऊयात. मी एक एक पदार्थ अगदी सोप्या पद्धतीने आणि सविस्तर व्यवस्थित वेगवेगळा दाखवणार आहे. तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. तसेच चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास जरूर करा. खूप खूप धन्यवाद.